दररोज ना भाजी चपाती खाऊन मला कंटाळा आला होता, म्हणलं आज काहीतरी नवीन बनव. त्याच्यासाठी म्हणलं चला चला तर आपण म्हणलं दुधी भोपळ्याचे आपण धपाटे बनवूयात, म्हणजे थालीपीठ बनवूयात. थालीपीठ बनवण्यासाठी मी बघू शकता तुम्ही एक मोठा दुधी भोपळा घेतलेला आहे, ज्याच्या ज्याच्यावरचं मी कव्हर काढून घेतलं. जवळपास कव्हर काढून घेण्याची काहीही गरज नव्हती, कारण तो भोपळा एवढा कवळा होता ना, त्याच्यामुळे मी दुधी भोपळ्याचं तरी पण मी जो कव्हर काढून घेतलं आहे थोडं थोडं नॉर्मल, जेणेकरून आपल्याला थालीपीठ खाताना ते कचकच लागणार नाही, त्याच्यामुळे मी कव्हर काढून घेतलं आहे आणि अशा बारीक बारीक पीसेसमध्ये त्याला कट करून घेतलं आहे. दुधी भोपळा शेतकऱ्यापासून घेतल्यामुळे फ्रेश आणि ताजा होता, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं त्याला थोडंसं खरचटल्यामुळे त्याच्या साईडने थोडंसं हे होतं, तुम्ही बघू शकता एकदम मऊ होता आपला दुधी भोपळा, त्याच्यामुळे मी वरचं जास्त कव्हर काढलेलं नाही आहे. आणि आता आपण अशा बारीक पीसेसमध्ये कट करून घेतल्यामुळे आपण छान आता त्याला खिसून घेऊयात. छान मी स्वच्छ धुवून घेतलं होतं, तुम्ही पण स्वच्छ धुवून घेतलं तरी पण चालेल. आणि याला आपण खिसल्यानंतर पण आपण धु धुणार आहोत, त्याच्यामुळे मी व्यवस्थित वरतून पण धुतलेला होता. आणि याला छान आपण खिसणीने खिसून घेऊयात. दुधी भोपळ्याची भाजी तर कुणीच खात नाही घरामध्ये, त्याच्यामुळे म्हणलं चला नवीन काहीतरी बनवूयात जे खायला पण चटपटीत आणि झटपटीत असेल. त्याच्यामुळे मी आज दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवायचं ठरवलं. तर त्याच्यामुळे मी दुधी भोपळा छान खिसून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही अशा पद्धतीने खिसून घ्या आणि तुम्हाला जास्त क्वांटिटी हवी असेल तर तुम्ही दुधी भोपळा जास्त खिसून घेतला तरी पण चालेल. आमच्या घरामध्ये सगळ्यांना दुधी भोपळ्याचे थालीपीठ भरपूर आवडतात. भाजी खायचे म्हटलं का नकोच असं सगळ्यांचं तोंड वाकडं होतं भाजी खायचं म्हटल्याच्या नंतर, त्याच्यामुळे मी थालीपीठ बनवायचं ठरवलं. आणि थालीपीठनं तोंडाला पण छान चव येते, खमंग वगैरे लागतं त्याच्यामुळे. आणि आपले आपल्या जुन्या काळामध्ये आजी वगैरे असं बनवून खायचं, जेव्हा त्यांना की जुन्या काळामध्ये जास्त काही खायला भेटायचं नाही, तर त्या काळामध्ये याला खूप आवडीनं खायचं. आता आज आजकाल याला जास्त कुणी खात नाही आहे, त्याच्यामुळे आपण ही रेसिपी एकदा ट्राय करावं नक्की. चला तर मग आपला दुधी भोपळा खिसून झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान. आणि मी सगळा दुधी भोपळा खिसून घेतलेला आहे, त्याला छान आपण खिसणीमध्ये अडकलेलं आहे ते काढून मी घेते. आणि याला छान आपण धुवून घेऊयात स्वच्छ. मगाशी आपण घेतलेला होतं धुवून, पण आपण खिसून घेतल्याच्या नंतर पण याला स्वच्छ धुवून घेऊया, जेणेकरून याच्यामधलं काळं पाणी जे आहे ते निघून जाईल आपलं. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही पालक वगैरे घालू शकता, पालक मेथी घातली तरी पण चालेल, पण माझ्याकडं मला ना फक्त दुधी भोपळ्याची आवडते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भाजी वगैरे मिक्स केलेली नाही आहे. आणि दुधी भोपळा आता मी छान स्वच्छ धुवून घेत आहे, याला छान पाणी वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि याला छान मस्त घासून धुत आहे मी व्यवस्थित, जेणेकरून याच्यामधला जो काळपटपणा किंवा चिकटपणा जो आहे तो निघून जाईल याच्यामधला आणि आपल्याला छान आणि फ्रेश तुम्ही बघू शकता. ते मी याचे असं पाणी काढून घेत आहे गोळा करून. आणि याचं पाणी पण तुम्ही बघू शकता खाली थोडंसं नॉर्मल काळं निघत आहे.
दुधी भोपळा शरीरासाठी खूप हेल्दी असतो, परंतु भरपूर आपल्याला आवडत नसल्यामुळे भाजी वगैरे कुणी खात नाही. तर असं थालीपीठ केल्याच्यानंतर भरपूर खायला खायला पण छान लागतं आणि खातात पण घरातले सगळे. अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा बनवून ट्राय करा. खायला तर चटपट सगळ्यांनाच आवडतं, पण बनवायचं म्हणलं की खूप एवढा कंटाळा येतो ना, खूप बनवायचं म्हणलं का खरंच कोणी बनवायला तयारच नसतं. त्याच्यामुळे चला तर मग आता आपण बनवणार कुटुंबासाठी, तर चला तर मग बनवूयात. आणि कोणाकोणाला आवडतं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि पुढची रेसिपी मी कुठल्या विषयावर बनवू, कुठ कुठल्या रेसिपीवर बनवू ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये करून सांगा. भरपूर वेळ दुधी भोपळा का आपण खिसल्याच्या नंतर ना आपला थोडासा असा वाया जातो, त्याच्यामुळे मी त्या पुरणाची चाळणी घेतली आहे, जेणेकरून आपला दुधी भोपळा कुठल्याही प्रकारचा वाया गेलेला नाही आहे. दुधी भोपळा बारीक खिसल्यामुळे आपल्या हाताला येत नाही, जेवढा हाताला येतो तेवढा आपण त्याचे गोळे करून घेतलेले आहेत आणि राहिलेला दुधी भोपळा असा आपण पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेतला आहे, जेणेकरून आपला दुधी भोपळा बिलकुल पण वाया जाणार नाही आहे आणि सगळं आपला दुधी भोपळा आपल्याला व्यवस्थित यूज करता येईल. तुम्ही बघू शकता सगळं दुधी भोपळा आणि खाली पाणी बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये थोडंसं काळं पाणी किंवा हिरवं पाणी जास्त निघलेलं आहे. आणि दुधी भोपळा पण आपला कुठल्याही प्रकारचा वाया गेलेला नाही, एकदम छान. आता मी याला साईडला ठेवून घेते. तर अशा प्रकारे आपण दुधी भोपळ्याचा किसून आणि धुवून घेतले आहे एकदम स्वच्छ प्रकारे. तुम्ही बघू शकता एकदम छान स्वच्छ दिसत आहे. चला तर मग आता मी पीठ मळून घेते आपल्याला थालीपीठ करण्यासाठी. त्यासाठी मी आपण मग स्वच्छ धुवून घेतलेला दुधी भोपळा घेतलेला आहे आणि तो एकदम सुट्टा सुट्टा करून घेतात आपलं, कारण पीठ मळायचं आहे त्याच्यामध्ये गाठी वगैरे कुठल्या राहिल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण एकदम छान याला सुट्ट करून घेऊयात एकदम. पहिल्या काळामध्ये आपल्या आजी वगैरे भरपूर करून खायच्या, कारण त्यांना असं पण जास्त काही नॅचरलच खायला आवडतं. आज आज पण बघा तुम्ही आपल्या घरात जेवढे म्हातारी माणसं असतात ना त्यांना होईल तेवढं नॅचरल खायला खायला आवडतं. आपलं जेवढं आपण बाहेर वगैरे मागवतो ना ते बिलकुल खात नाही, ते त्यांना जास्त काही आवड नाही त्यांची, कारण त्यांना प पहिल्या काळामध्ये हे पण खायला भेटत नव्हतं, कारण ते आणि हे आज पण ते चव चव देऊन खातात भरपूर, त्यांना आवडतं असं. आता आपण तुम्ही बघू शकता मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून व्यवस्थित. याच्यामध्ये गहू आणि ज्वारी पीठ मिक्स असतं, त्याच्यामुळे याला पण चव पण छान लागते आणि बाइंडिंग कॅपॅसिटी पण याची खूप छान राहते. तर मी गव्हाचे दोन वाट्या पीठ चाळून घेतलं आणि एक वाट्या आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय एकदम छान चाळून झालेलं आहे आता आपलं. आणि जे जे चाळण्याच्या वर उरलेलं आहे ते आपण टाकून देऊयात आता. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, याच्यामध्ये आपण आता ओवा टाकून घेऊयात. आपलं चवीनुसार आपल्याला जेवढा हवा असेल तेवढं टाकून घेऊयात. जिरे टाकून घेते मी.
ओव्याने एकदम खमंग आणि तोंडामध्ये खूप घास आला का त्याच्या छान लागतो. आणि मी इथं लसण वाटून घेतलं आहे, तो पण टाकून घेतलेला आहे. लसणामुळे खमंग असं चव येते याला. आणि हळद टाकून घेऊ जेणेकरून आपल्याला आपल्या थालीपीठला पिवळा कलर येईल. आणि मी लाल तिखट टाकून घेते थोडंसं, आपल्या चवीनुसार टाकू टाकू शकता. जेवढ्या क्वांटिटीनुसार आपल्याला बनवायचं आहे तेवढ्या क्वांटिटीनुसार आपण लाल तिखट टाकून घेऊ शकता. तिखट हवं असेल तर आणखीन एक एक्स्ट्रा चमचा टाकलं तरी पण चालेल. आणि मीठ पण इथे मी चवीनुसार टाकून घेत आहे. तुम्ही जेवढं करणार आहे त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ पण टाकून घेऊ शकता. इथे मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता याला छान आपण मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे एक एकदम एकदम मिक्स होईल आणि एकजीव होईल. आता याला आपण हळूहळू मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण आपण जास्त क क दुधी भोपळा जास्त टाकलेला आहे आपण. आमच्या घरामध्ये सगळ्यांना दुधी भोपळा असं खायला आवडत नाही आहे, पण थालीपीठ केलं का सगळ्यांनाच आवडतो. आपण थालीपीठ फक्त दुधी भोप दुधी भोपळ्याचे नाही तर पालक, कोथिंबीर, मेथी असं भरपूर पदार्थ आहेत की ज्याचे आपण दुधी भोपळा आपण थालीपीठ बनवू शकतो. आता याला मी थोडंसं पाणी टाकून मळून घेते व्यवस्थित. आता आपलं पीठ छान एकदम व्यवस्थित मळायचं. पाणी थोडं हो थोडं थोडं होऊन टाकायचं, जेणेकरून आपलं जास्त पीठ पातळ पण झालं नाही पाहिजे आणि पीठ आपलं घट्ट पण जास्त झालं नाही पाहिजे. आता मी छान याला मळून घेत आहे. आता आपलं पीठ व्यवस्थित एकदम म छान मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याची मी जास्त पीठ घट्ट पण केलं नाही आणि जास्त पातळ पण केलं नाही, जेणेकरून आपलं थालीपीठ थापता येईल या पद्धतीने मी करून घेतलं आहे. इथे मी एक कापड ओलं करून घेतलं आहे, जे की पोळीपाटावर टाकलेलं आहे, जे की मी प्रत्येक वेळेस थालीपीठ बनवताना यूज करते. आणि थालीपीठाचा असा गोळा आपण घेतलेला आहे एक, आणि याला आपण छान असं हाताने छान थापून घेऊयात. एकदम पातळ व्यवस्थित छान आपण थापून घेऊया त्याला. आपलं पीठ तुम्ही बघू शकता आपलं व्यवस्थित करता येते, म्हणजे आपलं पीठ जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. जे जास्त पातळ असल्याच्या नंतर आपण जेव्हा थालीपीठ उचलतो ना तर तेव्हा आपलं खाली खाली पडलं जातं थालीपीठ, त्याच्यामुळे आपण जास्त एवढं का कापडाला चिकटून राहील या पद्धतीने आपण घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं एकदम छान हाताने मी याला थापून घेत आहे व्यवस्थित.
आणि ह्याला होईल तेवढं पातळ आपण करून घेऊयात. जास्त जाडसर करायचं नाही, कारण ते आतून भाजलं जात नाही ना. जेवढं पातळ कराल तेवढं एकदम छान भाजलं जातं आणि चवीला पण एकदम छान लागतं. थोडं कच्चं वगैरे राहत नाही मधून, त्याच्यामुळे आपण एकदम याला छान पातळ केलेलं आहे. आणि आपला दुधी भोपळा तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये दुधी, दुधी भोपळा दिसत आहे थोडा थोडा. आपलं थालीपीठ झालेलं आहे नॉर्मल. आपलं थोडंसं जर जाडसर वाटलं तर थोडंसं आणखीन हातानं आपण त्याला थोडंसं पातळ करू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं होल करून घेते मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक पण मध्ये करून घेऊ शकता. होल केल्यामुळे ते छान भाजलं जातं आणि व्यवस्थित पण छान कुरकुरीत भाजलं जातं. आता आपला तवा तापलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान तवा तापलेला आहे. याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊया, जेणेकरून तो खाली चिकटलं जाणार नाही आहे. मी थोडंसं तेल टाकून घेते बाजूला. तवा तापल्यामुळे आपलं तेल लगेच आपण बघू शकता तुम्ही तेल एकदम आपलं गरम झालेलं आहे आणि तवा पण एकदम छान तापलेला आहे. आणि आपण थालीपीठ टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय एकदम छान प्रकारे आपलं थालीपीठ उलटलेलं आहे. तुम्ही चपाती ह्याच्यावरचं कापडावरचं तुम्ही बघू शकताय. आणि खालून तेल लावल्यामुळे आपले थालीपीठ चिकटणार नाही खाली, याची काळजी घ्यायची. प्रत्येक वेळेस आपण तेल टाकलेलं पाहिजे थोडंसं, जेणेकरून ते खालच्या बाजूने चिकटणार नाही आणि एकदम व्यवस्थित छान भाजलं जाईल. आता ते थालीपीठ भाजते तोपर्यंत मी दुसरं थालीपीठ करून घेते. चला तर मग आता हे भाजलेलं आहे, आपण याला आता तेल थोडंसं वर खालच्या साईडने तेल टाकून आपण त्याला परतून घेऊयात. आपलं थालीपीठ एकदम छान व्यवस्थित निघते, तुम्ही बघू शकता, आणि एकदम छान भाजलेलं पण आहे. खालच्या साईडनं कुठल्याही प्रकारे चिकटून वगैरे बसलेलं नव्हतं आणि एकदम छान पलटलेलं पण आहे, तुम्ही बघू शकता जवळून. वाव, एकदम अप्रतिम कलर आलेला आहे आणि एकदम छान दिसत पण आहे. असं वाटतं लगेच खाऊन घ्यावं, एकदम छान. आणि चव पण याची एकदम छान लागते. आपण जेव्हा ओवा आणि जिरे टाकले जातात ना, तेव्हा त्याची जेव्हा तोंडामध्ये घासामध्ये ते आपल्या दाताखाली लागतात ना, तेव्हा एकदम खमंग आणि एकदम छान लागतात. तुमच्या घरामध्ये लहान बाळ वगैरे खाणार असेल तर तुम्ही तिखट कमी टाकलं तरी पण चालेल. लहान बाळांसाठी शक्यतो तिखट कमीच टाकायचं, जास्त टाकायचं नाही आहे. आता आपण याला पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता खालच्या साईडने पण एकदम छान भाजलेलं आहे हे. आणि याला आपण कुठल्याही प्रकारे कच्चं राहू नये म्हणून आपण याला थोडंसं उलटण्यानं दाबून भाजत आहोत. याला कुठल्याही प्रकारचं कच्चं राहिल्याच्यानंतर पोटदुखी वगैरे होतं, त्याच्यामुळे होईल तेवढं शक्यतो आपण भाजूनच घेऊयात त्याला.
आणि जेवढं होईल तेवढं पातळ करायचं, कारण ते आतल्या साईडनं पण व्यवस्थित भाजलं जाईल. जेवढं आपण जाड करणार ते ते आतल्या साईडनं थोडंसं कच्चंच राहणार आणि फक्त वरच्या साईडनं ते करपलं जाणार. त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित छान भाजून घेऊयात आपण त्याला. तुम्ही बघू शकता आपलं प-, पहिलं थालीपीठ एकदम छान भाजलेलं आहे आणि एकदम कुरकुरीत छान भाजलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारे कच्चं राहिलेलं नाही. आता मी तुम्हाला दुसरं थालीपीठ टाकून दाखवते. दुसरं फल-, थालीपीठ टाकण्याच्या अगोदर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, जेणेकरून ते खालच्या बाजूने आपण चिकटणार नाही आहे. आपण दुसरं थालीपीठ टाकून घेऊयात. आता एकदम छान पलटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी मग अशा थालीपीठला पाच सहा असे डॉट टाकून घेतले होते. आता याला एक टाकलेलं आहे आणि त्या थालीपीठ छान भाजल्याच्या नंतरच आपण पलटून घ्यायचं, जेणेकरून कच्चं राहिल्याच्या नंतर ना खालच्या साईडनं चिकटणार नाही आहे. थालीपीठ छान भाजल्याच्या नंतर आपण आणि पलटचं पण छान कुठल्या साईडनं चिकटून राहत नाही आहे. थोडंसं साईडनं आपण तेल टाकून घेऊया, जेणेकरून ते खालच्या साईडनं चिकटणार नाही आहे. थालीपीठ जर आपलं खालच्या साईडनं व्यवस्थित भाजलं नसेल ते आपलं बिलकुल पलटणार नाही आहे. त्याच्यामुळं भाजल्याच्या नंतरच शक्यतो पलटायचा प्रयत्न करा. आणि आपलं तुम्ही बघू शकता एकदम छान भाजलं होतं त्याच्या साईडनं तर खालच्या साईडनं, त्याच्यामुळे ते पलटलेलं आहे एकदम छान व्यवस्थित. आणि खालच्या साईडनं पण छान भाजत आहे ते. गॅसची फ्लेम लो करायची नाही, कारण ज्या गॅसची फ्लेम जर आपण लो केली ना ते खालच्या साईडनं चिकटलं जातं. काय काय क-, म्हणजे कोणते कोणते आपण जे थालीपीठ टाकतो ना ते भाजले जात नाही ते व्यवस्थित, त्याच्यामुळे आणि ते पलटणार पण नाही, तर तव्याला चिकटून बसणार. त्याच्यामुळे आपण थाली होईल थोडं गॅसची फ्लेम लो, लो फ्लेमवर नाही भाजायचं, हाय फ्लेमवरच भाजायचं. आता याला आपण उलटताना एकदम छान भाजून घेऊयात. याला पलटून घेऊयात आपण एकदा. आपलं थालीपीठ एकदम छान भाजलेलं आहे, अप्रतिम भाजलेलं आहे. कोणाकोणाला थालीपीठ खायला आवडतं ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कु-, पुढची रेसिपी मी कुठल्या विषयावर बनवू तेच तुम्ही पण सांगा. तुम्हाला जे आवडतं ते पदार्थ सांगा मला कॉमेंटमध्ये, मी त्या पदार्थावर तुम्हाला व्हिडिओ पण नक्की बनवून दाखवल. आणि तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ एकदम गरमागरम आणि एकदम छान भाजलेलं आहे, एक नंबर मऊ लुसलुशीत झालेले आहेत. आता मी इथे दही घेतलेलं आहे. दह्यासोबत थालीपीठ खायची मजाच कुठ मज्जाच असते. तुम्ही बघू शकता एकदम थालीपीठ आपले एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे आणि एकदम दही पण एवढं घट्ट आहे ना की बघून असं खावंसंच वाटतं. चला तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, घरी पण बनवून खा, तुम्ही पण खा, सगळ्यांना पण खाऊ घाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.